Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार. आज नागपंचमी हा सण आहे. आज नागपंचमी निमित्त आम्ही इथं बाहेर फिरत होतो. त्या ठिकाणी आम्हाला जगातील सर्वात लहान बिनविषारी साप हा आम्हाला आढळला. त्याला महाराष्ट्रामध्ये वाळा या नावाने ओळखतात. तो साप आम्हाला आढळला. तो साप अशा ठिकाणी होता की त्या ठिकाणी माणसांची जास्त रहदारी होती, म्हणजे कुणाच्याही पायाखाली येऊन तो मारला गेला असता किंवा चिरडला गेला असता. आम्ही त्याला व्यवस्थितरित्या हाताळून पकडलं व त्याला सुरक्षित घेऊन आलो व आपल्यासमोर हा त्या सापाचा माहितीपट आम्ही सादर करत आहोत. आम्ही प्रत्यक्षात तो साप आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो की तो वाळा साप कशा प्रकारे दिसतो व त्याचे वैशिष्ट्ये व पूर्ण त्याचं आम्ही माहिती आपणास या व्हिडिओ मार्फत आम्ही या आपल्यासमोर सादर करत आहोत. कृपया करून आपल्या जर चॅनलवर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी आपणास पाहावयास मिळतील. धन्यवाद. आता आपण पुढं वाळासाप हा कसा दिसतो हा पाहूया. भारतामध्ये आढळणारा सर्वात लहान बिनविषारी साप म्हणजे ब्राह्मणी ब्लाइंड स्नेक, ब्राह्मणी ब्लाइंड स्नेक, ज्याला शास्त्रीय भाषेत Indotyphlops braminus, पूर्वी रिमोस कोटपुलसिस ब्राह्मणीस असे म्हणतात. महाराष्ट्रात याला वाळा या नावाने ओळखले जाते. हा साप त्याच्या लहान आकारामुळे आणि डोळ्यांच्या अस्पष्टतेमुळे अनेकदा गांडुळासारखा दिसतो. या सापाची आपण अधिक माहिती जाणून घेऊया. वर्णन. हा जगातील सर्वात लहान सापांपैकी एक आहे, ज्याची लांबी साधारणपणे 2 ते 4 इंच 5.1 किंवा 10.2 सेंटीमीटर असते. काही वेळा 6 इंच म्हणजेच 15 सेमी पर्यंत वाढू शकतो. त्याचे शरीर एक समान गड गोलाकार आणि चमकदार तपकिरी किंवा जांभळट काळ्या रंगाचे असते. त्याचे डोळे पारदर्शक खावल्यासारखे झाकलेले असतात आणि ते फक्त प्रकाशाची तीव्रता ओळखू शकतात, प्रतिमा तयार करू शकत नाहीत. या सापाचा आहार पाहूया. हा साप मुख्यतः मुंग्या आणि वाळव्यांची अंडी, अळ्या आणि कुस खातो. या सापाचं प्रजनन. या सापाची एक विशेष गोष्ट म्हणजे तो पार्थिनोजेनेटिक आहे. याचा अर्थ या प्रजातीत फक्त मादी सापच आढळतात आणि त्या नर सापाविना प्रजनन करू शकतात. या सापाचं निवासस्थान. हा साप शहरी आणि कृषी क्षेत्रामध्ये तसेच जंगलात ओलसर पाने, दगड, लाकडाचे ओंडके आणि अगदी घराच्या बागेमध्येही आढळतो. तो जमिनीखाली मुंग्या आणि वाळव्यांच्या घरट्यात राहणे पसंत करतो. भारतामध्ये या सापाला विविध नावाने ओळखलं जातं. भारतातील विविध राज्यामध्ये या सापाची नावे. महाराष्ट्रात वाळा या नावाने ओळखला जातो. हिंदीमध्ये कीट साप, अंधा साप, तेलिया साप. कन्नडमध्ये ब्राह्मणी हुला हू. गुजरातमध्ये गुजराती त्याला अंधा साप असं बोललं जातं. बंगालीमध्ये पोयनी या नावाने ओळखलं जातं. मल्याळममध्ये ब्राह्मणी कुराडी, कुरुडू, कुरुडी पापू या नावाने ओळखलं जातं. तमिळनाडू राज्यात या सापाला साविटू बांबू याचा अर्थ भैरा साप असा होतो, कारण पूर्वीच्या काळात हा साप कानात शिरल्याने बहिरेपणा येतो अशी समजूत होती. जगामध्ये या साप अनेक देशामध्ये आढळतो. कोणकोणत्या देशामध्ये आढळतो हे पाहूया. ब्राह्मणी ब्लँकेट स्नेक हा जगातील सर्वाधिक पसरलेला भूसाप आहे. याचे मूळ स्थान दक्षिण आशिया, भारत आणि श्रीलंका मानले जाते, परंतु मानवी वाहतुकीमुळे विशेषतः कुंड्यामधील वनस्पतीच्या वापरातून म्हणून त्याला फ्लाय वर पॉट स्नेक असेही म्हणतात. तो जगभरात पसरला आहे. हा साप पुढील प्रमाणे देशामध्ये आढळतो. बघा, आशियाई देश कोणकोणते आहेत? भारत, श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, चीन, जपान, दक्षिण पूर्व आशिया, इंडोनेशिया, मलेशिया, थायलंड, फिलिस्तीन, मध्य पूर्व, इराण, इराक, सौदी अरेबिया, संयुक्त अरब अमेरिकेत, ओमन इत्यादी. आफ्रिका त्या भागात बघूया. Madagascar, Cameroon, Egypt, Kenya, Mozambique, Nigeria, Senegal, Somalia, दक्षिण आफ्रिका, टांझानिया, टोगो इत्यादी. अमेरिकेच्या भागात बघूया. युनायटेड स्टेट अमेरिका, विशेषतः फ्लोरिडा, मॉस्को, मध्य अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेतील काही भाग. ओशनिया आणि फिलिफिक बेटे. Australia, New Zealand, Fiji, Hawaii, New Caledonia, Papua New Guinea, Solomon बेटे इत्यादी. युरोपातील भाग पाहूया. युरोप, काही युरोपीय देशांमध्येही तो आढळून आला आहे, जेथे तो मानवी वाहतुकीमुळे पोहोचला आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्ही नागपंचमी या दिवशी या वाळा सापाला जीवदान देऊ शकलो आणि सर्पांविषयी आपलं जे जनजागृतीचं काम चालू आहे, त्या कामाला खऱ्या अर्थाने आज एक अर्थ मिळाला अशी माझी भावना आहे. मित्रांनो, आपण ह्याला आता निसर्गाच्या आदिवासात सोडूया. त्या ठिकाणी बरीचशी अशी माती आहे आणि निघून जाईल जागा खाली पलीकडं सोडून दे. दाखव, सोडव त्याला, दाखव पुढं. हा निघून जाईल आता तिकडे खाली मातीत.
ନା କଣ କରିବେ ତ ବସିବା। ଆଉ କଣ ଆମ
हा आता निघून जाईल, आता हळूहळू निघून जाईल. त्याला आदिवासात आपण सोडलेला आहे, तो आपल्या ठिकाणी निघून जाईल आता शांतपणे.
ହଁ।
व्हिडिओला आमच्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. अशाच नवनवीन गोष्टी तुम्हाला पाहावयास मिळतील. हा आहे वाळा साप. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल jay chaudhary creator आपलं शतशः आभारी आहे. धन्यवाद.